त्याने केली आपल्या मृत्यूची वेळ जाहीर आणि जमा झाले सारे गाव. अंधश्रद्धेचा भरला भला मोठा बाजार. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. जगात अनेक व्यक्ती अशा असतात की जे आपलं मरण कधी येणार आहे याची माहिती असल्याचा दावा करतात. तसंच दुसऱ्याच्या मृत्यूची चाहूल सांगणारेही काही भोंदूबाबा असतात. अनेक लोक अशा अंधश्रद्धेच्या आहारी जाऊन भोंदू जे काही सांगतात ते सगळं खरं आहे असं मानतात, पण अखेर त्यांची फसगतच होत असते. असाच काहीसा प्रकार हिंगोलीत समोर आला आहे. येथे एका पंच्याहत्तर वर्षीय व्यक्तीने गजानन महाराज प्रकट दिनाच्या दिवशीच आपल्याला मोक्ष मिळणार असल्याचे सांगत आपल्या कुटुंबाला आणि नातेवाईक तसंच गावकऱ्यांनाही आपल्या मृत्यूची वेळ सांगितली. हिंगोली तालुक्यातील लिंबी गावात ही अंधश्रद्धेची घटना पाहायला मिळाली. धोंडबाराव देवकते असं या वृद्ध व्यक्तीचं नाव असून यांनी मोक्षप्राप्तीसाठी जिवंतपणीच आपल्या मृत्यूची तयारी केली. देवकते यांच्या घरात धार्मिक वातावरण असून धोंडबाराव ही शिक्षित आहेत. जिवंत व्यक्तीला अंतिम निरोप देण्यासाठी गाव गोळा झाला. वृद्धाने आपल्या मरणाची वेळही सांगितली. यानंतर नातेवाईकांनी निरोपाची तयारी केली. या प्रकाराची सगळीकडे चर्चा झाली आणि घटनास्थळी पोलीस देखील दाखल झाले. मात्र या व्यक्तीचा मृत्यू झाला नसून केवळ अंधश्रद्धेच्या बाजाराचा पर्दाफाश झाला. आज दुपारी दोन वाजून सत्तावन्न मिनिटांनी मी देह सोडणार आहे असं या धोंडबाराव देवकते यांनी घरच्या सगळ्यांना सांगून टाकलं. माझ्या मरणाची तयारी करा, नातेवाईकांना बोलावून घ्या, भजन कीर्तन फराळ पाणी ही सगळी सोय करा असे देवकते यांनी त्यांच्या कुटुंबाला सांगितलं. त्यांच्या मुलांनी वडिलांच्या सांगण्याप्रमाणे नातेवाईकांना निरोप देखील धाडले. साहजिकच गावकऱ्यांची गर्दी जमली. घटनास्थळी पोलीस देखील दाखल झाले होतेच. धोंडबाराव देवकते यांच्या घरात सकाळपासून वीणा, पेटी, टाळ, मृदंग लावून भजन देखील सुरू झाले होते. दोन वाजून सत्तावीस मिनिटे झाली, पण देवकते काही गेले नाहीत, त्यांनी काही आपला देह सोडला नाही. ही वेळ टळून गेल्यानंतर देवकते यांनी अजून दोन तासांनी म्हणजे चार वाजून सत्तावन्न मिनिटांनी मी देह सोडणार असा दावा केला. मात्र त्यांनी दिलेली दुसरी वेळही निघून गेली. लोक फक्त पाहत राहिले. देवकते यांचे नातेवाईक आणि गावकऱ्यांनी हा निव्वळ अंधश्रद्धेचा बाजार मांडला असल्याची मतं व्यक्त केली आणि तो गेलाच नाही. लोक मात्र पुन्हा आपल्या आपल्या घरी परत गेले. विज्ञान युगात ही अंधश्रद्धेचा बाजार भरतो हे पाहून आपल्याला काय वाटतं? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, लाईक शेअर देखील करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.